नमस्कार मित्रांनो, Milind Ghate कॉमेडीमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. पुण्यामध्ये आहे ना रात्रपासून आहे ना मुसळधार पाऊस चालू आहे. बघा, पूर्ण जनजीवन विस्कळीत झाले, रोडवर पाणीच पाणी. <clears throat> बघा या ठिकाणी बघा, पुण्यामध्ये महिना झाले एक सारखं पाऊसच चालू आहे. बघा, पाऊस चालू असल्यामुळं बाहेर पण निघता येत नाही, कामाला पण जाता येत नाही, अशी अवघड परेशानी झालेली आहे. बघा बघा रोडवर कसं पाणीच पाणी साचलेले आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी हा पाऊस आहे ना, एक महिन्यापासून सारखा पाऊसच चालू आहे, अजून पण उघडत नाही. रात्री तर खूप मोठा पाऊस होता आणि हवामान खात्याने रेड अलर्ट जारी केलेले, अजून मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पाणीच पाणी बघा. बघा, हे रोडवर कॉलनीमध्ये सर्व पाणी पाणी साचलेले आहे. आमच्याकडे असं पाऊस चालू आहे, मुसळधार पाऊस. तुमच्याकडे कसा आहे नक्की सांगा कॉमेंटमध्ये. लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नवीन नवीन आमचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. बघा, हे पाणी पूर्ण रोडवर साचल्यामुळे आहे ना लोकांना जायला खूप त्रास व्हायला लागला. बघा, पाहू शकता या ठिकाणी जनजीवन पूर्ण विस्कळीत झालेले आहे. बघा, पुण्यामध्ये आहे ना डेंग्यूची साथ सुरू झालेली आहे, तरी प्रत्येकाने आहे ना आपली काळजी घेण्याची गरज आहे. स्वच्छ पाणी प्या प्या. आणि बघा, इथं डेंग्यूची साथ खूप चालू झालेली आहे पुण्यामध्ये. लोक लहान मुलाला खूप डेंग्यू चालू आहे, अंग दुखणे, गुडघे दुखणे, ताप असं हे चालू आहे. बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा हे बघा, हे मनी प्लांट आहे, चमकुरा, ही तुळस. बघा, हे घराच्या समोरच आहे ना असं पाऊस चालू आहे. बघा,